आमचे शिवसेनेचे, बाळासाहेबांच्या शिवसेनेचा एकही आमदार उबाठाच्या संपर्कात नाही. आम्ही कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे आहोत, बाळासाहेबांच्या विचाराचे आहोत. उबाठा काँग्रेस सोबत गेलेली, आम्ही काँग्रेस सोबत जाऊ शकत नाही. आणि पवार साहेब कोणाच्या डोक्यावर हात ठेवतील, कोणाच्या हातात बोट देतील, आशीर्वाद कोणा तिसरा ठेवतील, हे कोणी सांगू शकत नाही. त्यांचे राजकारणाचे खेळ त्यांनाच माहित असतात.
चर्चा आहे की अं, ठाकरेंच्या गटाला शिंदे गटाचे वीस आमदार आहेत.
uddhav Thackeray संपर्कात आहेत.
त्याच्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहोत. आमची शिवसेना पक्ष आहे आणि आम्ही त्या पक्षावर सगळे आमदार लढणार आहोत. एकही आमदार आमचा इकडे तिकडे होत नाही.
दुसरा मुद्दा एक, uddhav Thackeray आज वाढदिवस आहे, कसं पाहता?
आमच्या त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं.
भाऊ, एक महत्वाचा प्रश्न अं, शरद पवार संदर्भात अमित शहा बोलले होते की अं, भारतातील राजकारणातले सगळ्यात मोठे सागर जे कोणी असेल भ्रष्टाचाराचे तर ते sharad Pawar आहेत. तुम्ही कसं पाहताय?
आता खरं तर पवार साहेबांना कोणी समजून घेऊ शकत नाही. आजपर्यंत पवार साहेबांचं राजकारण पण कोणाला कळलेलं नाही आणि ते आमच्यापेक्षा इतके मोठे की आम्ही त्यांच्यावर न बोललेलं बरं.
भाऊ, एक असा प्रश्न आहे की आता बजेट घोषित झालाय आणि विरोधक असा आरोप करतोय की महाराष्ट्राला काही भेटलं नाही, हे मुख्यमंत्र्यांची नामच.
महाराष्ट्राला काय मिळून राहिला आणि महाराष्ट्र जनतेला काय देऊन राहिला हे उभा देश पाहून राहिला आहे. त्याच्यामुळे कोणाच्या आरोपाला आम्ही आम्ही काही त्याच्यात तथ्य मानत नाही. पण जे काही देशा देशामध्ये सगळ्यात जास्त राज्याला मिळते सगळ्यांना माहित आहे.
तो एक एक प्रश्न, अं, sharad Pawar म्हणतात की मला माझ्या बोटावरती विश्वास आहे, माझं बोट मी कोणाच्या हातात देत नाही. अं, कारण की अं, नरेंद्र मोदी म्हटले होते की मी शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलो. यावर बोलले.
काय बोलले?
नरेंद्र मोदी म्हटले होते यापूर्वी की अं, मी शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलो. त्यावर sharad Pawar म्हणतात की मला माझ्या बोटावरती विश्वास आहे, मी बोट माझ्या माझं बोट कोणाच्या हातात देत नाही.
नाही, ती त्यांची परिपक्वता आहे आणि त्यांचा राजकारणाचा तो भाग आहे. आणि पवार साहेब कोणाच्या डोक्यावर हात ठेवतील, कोणाच्या हातात बोट देतील, आशीर्वाद कोणा तिसरा ठेवतील, हे कोणी सांगू शकत नाही. त्यांचे राजकारणाचे खेळ ते त्यांनाच माहित असतात.
हो, अं, जागा वाटपाचा काय प्रमाण जवळपास आलंय का काही?
आम्ही एकशे दहाच्या पुढे आहोत.
किती किती?
एकशे दहा.